तर hi guys, welcome to my second vlog. तर मागच्या ब्लॉगला आपल्या काही एवढं चांगलं व्ह्यू झालं नाही, तर हे ब्लॉग टाकून बघू कसं काय होतंय, तुम्ही सांगा आवडतंय का नाही. तर आता आपण चाललेलो आहे रील काढायला. तर चला. तर बघू शकता, हे जे फडणं हुबला घेते का नाही पिशवी घेऊन, ते आपला कॅमेरामॅन आहे. तर त्याला आपण न्यायला आले बघा. तर चला, त्याला घेऊन जाऊ आपण रील काढायला. यो काही येत नव्हता ब्लॉग मध्ये, लाजत होता म्हणून घरात ओढून आणला याला.
देख तो कैसे शर्मा।
हा, कस चाललाय बघा. याला म्हणलं नीट जरा कॅमेरा धर, तर ह्यो नुसती माझी केसच दाखवतोय. क्या कॅमेरामॅन बनेगा रे तू? तर भावांनो, अशाच बैलगाडीच्या स्पीडनं आपण चालत राहिलो तर आपला ऍक्सिडेंट लवकर होणार नाही. म्हणून आता फुल स्पीड गाडीला धरलेली आहे. तर भावांनो, अशाच प्रकारे आपल्या फोटोला लवकरच हार लागणार आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
याची शक्यता 99% वाढलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काय डायलॉग म्हणता आलेला नाही म्हणून कॅमेरामॅनची चुकी काढली.
तर भावांनो, अशा प्रकारे आपला रील्स बिल्स सगळं काढून झालेलं आहे. तर आपण हे ब्लॉग इथंच एंड करू.
भाई, मजा आया.